रविवार सत्तावीस ऑक्टोबरचा दिवस. या दिवशी तमिळनाडूच्या विक्रावंडीमध्ये एक सभा झाली. या सभेला कधी तीन लाख, कधी सहा लाख तर कधी दहा लाख लोक आल्याच्या चर्चा झाल्या. विक्रावंडीचं मोठं मैदान हे या लोकांच्या गर्दीनं भरून गेलं होतं. ही सभा गाजली त्याचं पहिलं कारण म्हणजे डोक्यावरून रविवार, सुट्टीचा दिवस आणि तरीही सभेला झालेली प्रचंड गर्दी. सभा गाजण्याचं दुसरं कारण म्हणजे या सभेचा हिरो थलपती विजय. या सभेतल्या थलपती विजयच्या एंट्रीपासून त्याचं भाषण, त्याच्या आयडिया, त्याचा ऑरा सगळ्याचीच चर्चा झाली. खरं तर विजयनं आधीच पिक्चरमधून निवृत्ती घेऊन राजकारणात येणार असल्याचं जाहीर केलं होतं. tamilaga vetri kalagam या पक्षाची घोषणाही केली होती. त्यामुळं ही सभा थलपतीची राजकीय विचारसरणी लोकांसमोर मांडण्यासाठी भरली होती. या सभेत विजयनं लोकांना आश्वासन दिली, आश्वासनं पूर्ण करण्याचा विश्वास दिला, पक्षाची विचारसरणी काय असेल हे सांगणारा जाहीरनामाही सादर केला. पक्षाचे वैचारिक आयडॉल्स कोण असतील इथंपासून स्पष्टपणे राजकीय भूमिका मांडण्यापर्यंत सगळ्या गोष्टी थलपती विजयनं एखाद्या पिक्चरमधल्या हिरोसारख्याच केल्या. तेव्हापासून चर्चा सुरू झाल्या त्या म्हणजे तमिळनाडूच्या डी एम के आणि A I A D M K या प्रमुख पक्षांच्या ताकदीला टी व्ही के आव्हान देणार का आणि थलपती विजय पिक्चरनंतर तमिळनाडूवर राज्य करणार का याच्या याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता आलेल्या एका सर्व्हेनुसार तमिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्येही थलपती विजयनं आघाडी घेतल्याची चर्चा आहे. हा सर्व्हे काय आहे? विजयच्या पक्षाची पहिली बैठक झाली, त्यात काय ठरलं आणि खरंच थलपती विजय मुख्यमंत्री होऊ शकतो का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सगळ्यात आधी थलपती विजयच्या पक्षाच्या बैठकीत नेमकं काय ठरलंय ते पाहूया. खरं तर याआधी झालेल्या सभेतच विजयनं आपण जाती आधारित जनगणनेसाठी आग्रही आहोत, शिक्षण हे सरकारकडूनच मिळालं पाहिजे, जात, धर्म आणि वर्णावरून भेदभाव नष्ट केला पाहिजे, सरकारी यंत्रणा या भ्रष्टाचारमुक्त झाल्या पाहिजेत, तमिळ आणि इंग्रजी या दोनच भाषांमध्ये तमिळनाडूचा कारभार चालला पाहिजे आणि राज्य अंमली पदार्थमुक्त झालं पाहिजे असा अजेंडा सादर केला होता. तमिळ भाषेला प्राधान्य देत तमिळ हीच अधिकृत भाषा असावी, कोर्टात या भाषेचा वापर करावा ही आपली मागणी असल्याचंही सांगितलं होतं. राज्यपालांचं पद काढून टाकावं अशी भूमिकाही यावेळी थलपतीनं जाहीरपणे घेतली होती. पक्षाचे आयडॉल्स म्हणून पेरियार यांच्या महिला शिक्षण, महिला सबलीकरण आणि सामाजिक न्याय तत्वावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर पक्ष चालेल असं स्पष्टही केलं होतं. मुळात तमिळनाडूच्या राजकारणात तुम्ही केवळ सुपरस्टार असून चालत नाही, तुमच्या पक्षाची विचारधारा महत्त्वाची, हेच विजयनं बरोबर हेरलं आणि विचारधारेवर फोकस करत पक्ष लोकांसमोर आणला. त्यानंतर शुक्रवारी पहिल्यांदाच विजयच्या tamilaga vetri kalagam अर्थात टीव्हीके पक्षाची पहिली बैठक झाली. या बैठकीतून येणाऱ्या निवडणुकांसाठीचा टीव्हीकेचा अजेंडा समोर आला. मागच्या वर्षी पक्षाची घोषणा केल्यापासूनच विजयनं बऱ्याच ठिकाणी बोलताना तमिळनाडूतील सत्ताधारी डीएमके आणि केंद्रातल्या सत्ताधारी भाजपवर टीका करण्याची संधी सोडली नव्हती.
तोच सूर पकडत विजय पक्षाच्या बैठकीत बोलताना म्हणाला की तमिळनाडूची दोन हजार सव्वीसची निवडणूक ही टीव्हीके आणि डीएमके या पक्षात होईल. विजयच्या या विधानानं A I A D M K आणि भाजपला स्पर्धेतूनच बाहेर काढून टाकलंय. खरं तर तमिळनाडूच्या सत्ता समीकरणांचा विचार करता इथे कायमच कधी डीएमके तर कधी ए I A D M केची सत्ता राहिली आहे. दोन्ही पक्ष पेरियार यांच्या विचारांना मानणारे, पण ए I A D M केने भाजपसोबत युती केल्यानंतर या पक्षावर विचारधारा सोडल्याच्या टीका होत आल्यात. तसंच सध्या सत्तेपासून लांब असणारा A I A D M K राज्यात बॅकफूटवर गेल्याचं सांगण्यात येतंय. तर भाजपलाही अजून सत्तेत येण्याइतकी स्पेस तमिळनाडूमध्ये मिळवता आली नसल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळं डीएमके सध्या तमिळनाडूमध्ये ताकदीचा पक्ष आहे आणि ए I A D M केची स्पेस रिकामी आहे. हीच स्पेस घेण्याचा डाव आता विजयनं टाकल्याचं सांगण्यात येतंय. निवडणूक डीएमके आणि टीव्हीके मध्येच होईल असं म्हणत विजयनं आता राजकीय शत्रू निवडल्याच्याही चर्चा आहेत. यासोबतच या बैठकीत पक्षानं एकूण सतरा ठराव पास केलेत. या ठरावांमध्ये जे विषय घेण्यात आले आहेत त्याचा येणाऱ्या निवडणुकीसाठी विजयला फायदा होऊ शकतो असंही बोललं जात आहे. या बैठकीत डिलिमिटेशनची गरज नाही म्हणून त्याविरोधात ठराव पास करण्यात आलाय. यासोबतच थ्री लँग्वेज पॉलिसीला विरोध करण्यात आला. वक्फ बिल काढून टाकण्याची मागणीही या बैठकीत झाली. तसंच याआधी झालेल्या सभेत जी आश्वासनं देण्यात आली त्याच संदर्भातले ठराव या बैठकीत पास करण्यात आले. या बैठकीत तमिळनाडूमध्ये सत्तेवर असणाऱ्या डीएमकेवर टीका करण्यात आली. केंद्रात सत्तेवर असणाऱ्या भाजपवरही निशाणा साधला. यावेळी बोलताना विजय मोदींना उद्देशून म्हणाला, पीएम सर, तुम्ही वन नेशन वन इलेक्शन बद्दल बोलता तेव्हा तुमचं त्यामागचं धोरण आम्हाला कळतंय. तमिळनाडूला काळजीपूर्वक हाताळा, कारण तमिळनाडू असं राज्य आहे ज्याने त्याची ताकद बऱ्याच वेळा दाखवून दिली आहे. आता राजकीय पक्षांच्या बैठकी म्हणजे टीका, आरोप, प्रत्यारोप तर होणारच, पण पुढच्या वर्षीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टीव्हीकेची ही बैठक महत्त्वाची ठरते. आता एकीकडे विजयनं निवडणुकीसाठी कंबर कसली आहे, तर दुसरीकडे सी वोटरच्या एका सर्वेनंतर थलपती राजकारणात पहिल्याच प्रयत्नात मुख्यमंत्री होणार का याच्या चर्चा वाढल्यात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तमिळनाडूमध्ये सी वोटरने मुख्यमंत्री कोण होऊ शकतो, लोकांची पसंती कुणाला आहे याचा सर्वे केला. या सर्वेनुसार थलपती विजय मुख्यमंत्री म्हणून तमिळनाडूच्या लोकांसाठी दुसऱ्या नंबरचा चॉईस आहे. जवळपास अठरा टक्के लोकांना विजयने तमिळनाडूचा मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं. पण या सर्व्हेमध्ये लोकांची पहिली पसंती सध्याचे मुख्यमंत्री mk Stalin यांनाच आहे. सत्तावीस टक्के लोकांनी स्टॅलिन यांनाच मुख्यमंत्री म्हणून पहिली पसंती दिली आहे. अर्थात पहिल्यांदाच निवडणुकीत उतरत असताना भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या संभाव्य उमेदवाराला मागे टाकत मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत दुसऱ्या नंबरवर असणं मोठी गोष्ट आहे, ते सुद्धा राजकारणात प्रवेश केल्यावर लगेचच. पण पहिल्या नंबरवर जाणं विजयला जमेल का? त्याच्यासमोर आव्हानं नेमकी काय असतील? तर विजय समोरचं सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे स्टॅलिन यांची ताकद भेदणं. स्टॅलिन यांच्याकडे राजकारणाचा वारसा आहे. डीएमके हा पक्ष तमिळनाडूमध्ये अनेक वर्ष सत्तेत राहिल्यानं विजयच्या टीव्हीके पक्षा डीएमके पक्षाचं संघटन स्ट्रॉंग आहे. तसंच स्टॅलिन यांचा राजकारणातला अनुभवही विजयपेक्षा दांडगा. त्यातच मागच्या काही दिवसात स्टॅलिन यांनी केंद्र सरकारला ताकदीने विरोध करायलाही मागे पुढे पाहिलं नाही.
भारतात पुढच्या वर्षी लोकसंख्येच्या आधारावर मतदारसंघांची पुनर्रचना होणार असल्याच्याही चर्चा आहे. मात्र जर असं झालं तर संसदेत दक्षिणेतील राज्यांचं प्रतिनिधित्व उत्तरेतील राज्यांच्या तुलनेत कमी होईल, ज्यामुळं देशाच्या राजकारणात दक्षिणेकडच्या राज्यांचं महत्त्व कमी होऊ शकतं. त्यामुळं स्टॅलिन यांनी दक्षिणेकडच्या राज्यांना एकत्र करून डिलिमिटेशन करू नये यासाठी लढा उभारला. याशिवाय नॅशनल एज्युकेशन पॉलिसी राज्यात लागू करणार नाही, केंद्र सरकार तमिळनाडूवर हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही त्यांनी भाजप सरकारवर केला. हिंदी भाषा लादून घेतली तर तमिळ समाज दोन हजार वर्ष मागे जाईल अशी राजकीय भूमिका स्टॅलिन यांनी मांडली आहे. त्यांच्या राज्यासाठी केंद्राच्या विरोधात लढण्याच्या भूमिकेमुळं आणि त्यांच्या मागे असणारी पक्षाची ताकद, राजकीय अनुभव यामुळे स्टॅलिनची ताकद मोठी ठरते. शिवाय सी वोटर्सच्या सर्वेनं देखील स्टॅलिन यांनाच मुख्यमंत्री म्हणून पसंती दिली आहे. त्यामुळं स्टॅलिनची ताकद भेदण्याचं आव्हान थलपती समोर असणार आहे. सध्या एकशे तेहतीस आमदार असणाऱ्या, कार्यकर्त्यांची फळी असणाऱ्या आणि तगडा बेस असणाऱ्या डीएमकेचं आव्हान मोडून काढणं थलपतीसाठी सहज सोपं नसेल. दुसरं आव्हान म्हणजे त्याच्या फॅन्सला मतदारांमध्ये कन्व्हर्ट करणं. सभेला गर्दी झाली तरी ती थलपतीच्या फॅन बेसमुळे होणार हे स्वाभाविक आहे. अशी गर्दी जमवणं, आपलं स्टारडम राजकारणात बदलणं याचा प्रयत्न याआधी रजनीकांत आणि कमल हसन यांनीही करून झालाय, पण त्यांना पक्ष मिळाला नाही. फॅन्सनं पिक्चरला गर्दी केली पण मतदानाला नाही. त्यामुळं थलपती फिल्म इंडस्ट्रीमधून रिटायरमेंट जाहीर करून मोकळा झाला असला तरी अजूनही त्याची जोरदार चलती आहे. पिक्चरच्या कमाईचे आकडे दणक्यात आहेत, पण हीच थिएटरची गर्दी मतदानाला आली नाही तर मात्र राजकीय पिक्चर फ्लॉप होऊ शकतो. त्यामुळं सभांच्या पलीकडे जाऊन पक्षाची बांधणी करणं, पक्ष संघटन स्ट्रॉंग करणंही मोठं आव्हान असेल. पण अर्थात तमिळनाडूच्या राजकारणाचा नेम नाही, इथलं राजकारण लाटेवर चालतं असंही म्हणतात. इथे दोन मुख्य पक्षांची सत्ता आलटून पालटून येते. सध्या डीएमकेचा स्पर्धक असलेला A I A D M K बॅकफूटवर आहे आणि तीच स्पेस घ्यायला पुढे आलाय थलपती विजय. त्यामुळं सत्ता पालट झाला तर संधी आहे थलपतीला. रजनीकांत, कमल हसन यांना तमिळनाडूने नाकारलं असलं तरी जयललिता मात्र मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचल्या होत्याच. त्यामुळं थलपती विजयला हे आव्हान कितपत पेलता येणार हे बघणंही महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, स्टारडमच्या जोरावर थलपती विजय तमिळनाडूचा मुख्यमंत्री बनणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.